आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता दिवाळी विशेषांक 2025चा भव्य प्रकाशन सोहळा लोकनेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी रेश्मा जगताप, निलेश लंके, संपादिका रुपाली शिंदे, स्नेहा धुमाळ, रोहित गुप्ता तसेच प्रमुख भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपला सत्यवार्ता पनवेल वार्ता हे प्रामाणिकपणे सुरू असलेल्या कार्याचे जिवंत उदाहरण असल्याचे सांगितले. महिलांसाठी हा विशेषांक समर्पित असून धडाडीच्या महिला पत्रकार महिलांची बाजू मांडत समाजात सकारात्मक बदल घडवत आहेत, असे मत त्यांनी व्यक्त केले. आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी संपादिका सौ रुपाली शिंदे यांचे कौतुक करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. उपस्थित रेश्मा जगताप, माजी खासदार निलेश लंके, स्नेहा धुमाळ, रोहित गुप्ता व इतर भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी सत्यवार्ता पनवेल वार्ताच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले.
संपादिका सौ रुपाली शिंदे या पत्रकार, वृत्तवाहिनी याच्यावरती गेली कित्येक दशकं काम करत आहेत आणि त्यांनी या निमित्तानं आपला सत्यवार्ता या नावानं हा दिवाळी अंक प्रकाशित होत आहे. याकरता उपस्थित सौ रुपाली जगताप, रेश्मा जगताप, आणखी या धुमाळ, शैलेश आणि उपस्थित मान्यवर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपली सत्यवार्ता हा दिवाळी अंक माझ्या हस्ते प्रकाशित होत आहे. आपण पाहिलं असेल तर रुपाली शिंदे हे अतिशय डॅशिंग अशा पत्रकार आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून महिलांच्या दृष्टीनं अनेक संस्थांमध्ये ते काम करत असतात. त्यांनी त्या दृष्टीने ह्या अंकामध्ये सुद्धा जे एकदम छान कांद्यापिनाचा लेख तिच्यात दिलेले आहे, ते जीवन केलेलं आहे आणि त्या ह्याच्यातून त्यांनी समाजाप्रती अतिशय चांगला असं संदेश पाठवलेले आहे. तर मी या निमित्तानं त्यांना या अंकाच्या शुभेच्छा देतो आणि ते प्रकाशन झाल्याचे जाहीर करतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.